काय
मारू का?
कोणाला?
तुमच्या.
काऊन डोक्यात?
मारू का?
का मारणार मला?
का?
मी काय केलं? मी काय केलं तुला?
मारलं.
मारलं? आणि शिर्या कोण म्हणते तुला? हा, मी काय म्हणतो तुला? शिर्या नाही म्हणत, श्रीयांश म्हणतो मी.
दादा.
म्हणायचं तुला? तुला काय म्हणायचं?
दादा.
हा, आणि शिर्या म्हणले की तू काय करणार?
दादा. मारणार.
कोणाला मारणार?
तुमच्या.
हा, मला काय मारणार?
तुला.
मला हे कुठं मारणार? हे डोक्यात?
तुमच्या डोक्यात.
आणि मग माझं डोकं फुटेल ना.
तुला डोक्यात.
हा.
पोटाला.
हा, कुठं हाणणार?
पोटाला. पोटाला.
पोटाला हाणतो?
हा.
नाही, डोक्यात हाण ना, म्हणजे माझं डोकं फुटलं पाहिजे. हां, मग डोकं फुटल्यावर मला दवाखान्यात कोण नेणार?
आणि
आणि मग दवाखान्यात नेल्यावर डॉक्टर काय करणार? हां, काय देणार? इंजेक्शन. हां, आणि तुला शिर्या कोण कोण म्हणते?
तुम्ही.
मी काय म्हणतो तुला?
शिर्या.
शिर्या नाही म्हणत मी तुला, श्रेयांश म्हणतो.
ए शिरू.
हां.
शिरूजा.
हां, ए दीदी काय म्हणते तुला? दीदी, दीदी काय म्हणते?
शिरू.
हां, दीदी काय म्हणते?
शिर्या.
दीदी शिर्या म्हणते.
शिरू.
आणि ताई काय म्हणते तुला? तुला ताई काय म्हणते तू? आणि त्यांना सांग म्हणा, काय म्हणायचं सांग जा, ताईला आणि दीदीला सांग. काय काय म्हणायचं?
दादा.
हां, काय म्हणायचं?
दादा.
हां, परत म्हणायला लावते दोघींना एकदा. म्हण म्हणा. हां.
दादा. तू काय म्हणायचं? दादा.
हां.
तुम्ही?
मी पण दादाच म्हणणार. हां, आणि दादा नाही म्हणले काय करणार तू?
मला.
कोणाला मारणार?
तुला.
मला पण मारणार?
आणि
दीदीला हळू आणि मला?
ताईला पण हळू. जोरात.
मला जोरात आणि दीदीला आणि ताईला हळूहळू.
हा.
असं काऊन? मग मी तुला फिरायलाच नाही नेणार सोबत.
तुला पण हळू.
मला पण हळू मारणार का?
हा.
मला जर जोरात मारलं की मग मी तुला गार्डनला फिरायला नाही नेणार आणि पुन्हा आपोआपच्या पायऱ्यावर पण नाही नेणार.
हळू.
कसं मारणार मला? हळू मारणार का? आणि ताईला आणि दीदीला कसं मारणार? हां हां, कसं हळू हळू कसं मारतात मारून दाखव.
तुला हळू.
असं असं. हां, आणि अभ्यास कोण कोण करणार आहे?
आणि तुम्ही आता केला ना?
हां,
तुम्ही आता करता.
नाही, मला अभ्यास करायचं काम नाही आता, तू करणार अभ्यास.
आणि आता तुम्ही काय करता?
मी आता बसलो.
कुठं?
इथं. आणि बाबू, आणि तू साहेब झाल्यावर पैसे कोणाला देणार?
अम्मा मला.
हां?
तुम्हाला.
मला?
हा.
किती पैसे देणार मला?
एक.
एकच. आणि मी कुठे जातो?
हा.
मी कुठे जातो?
तिकडं लावून.
मी कुठे जातो? अरे लावू नाही, ते पोरींसाठी असते, तुझ्यासाठी नाही टिकली. इकडे माझ्याकडे. हां बरं ऐक, इकडे. दीदी काय करते दीदी?
मग मारू का माझं मारू?
हां, कोणाला?
मारू का तुम्हाला?
कोणाला मारतो?
तुला.
मला का?
हा. आत्ता थोडा.
मी काय केलं तुला?
काहीच नाही.
मग मला काय मारतो तू? मी काय केलं तुला? मी काय केलं सांग बरं. मग जाऊ दे, तुला नेणार मला मारतो ना तू, तुला मग मला कसं मारणार? आणि तू शाळेत कुठे जातो शाळेत?
अम्मा झाले.
हां,
माझ्या झाले.
काय शाळेत नाव काय तुझ्या?
टकलिया.
टकले आहे तुझ्या शाळेत नाव? हां, आणि तुझे टीचर काय शिकवतात तुला? ए बाबू, टीचर काय शिकवतात तुला? टीचर
Apple.
A for हां ए <clears throat> इकडे पाय Shreyansh, A for, B for, C for, D for, E for, F for, G for, H for, I for,
Apple. Dog. Little. Fish. Good. Hen. Yeah.
I for
Okay.
आणि J for, J J
Good. Yeah.
J for joker, K for आणि L for, M for, N for
Good. Good. Bye. Lion. Monkey. Monkey, monkey, monkey.
monkey म्हणजे माकड, आणि N for nest, O for
Next. मला अभ्यास झाला.
आणि पी फॉर, थोडासा थोडा वेळ कर, पी फॉर हां, आणि क्यू फॉर क्वीन म्हणजे, आणि आर फॉर
लाणी. रॅबिट.
रॅबिट म्हणजे ससा.
ससा.
Q R S for ship म्हणजे सन म्हणजे, सन म्हणजे सूर्य, आणि शिप म्हणजे,
Sun. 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 Oh, tiger.
Ship म्हणजे जहाज, आणि टी फॉर Tiger म्हणजे, आणि आपण टायगर कुठे बघितला?
Tiger. वाघ. तिकडं.
तिकडे कुठं? आपण कुठे गेलो होतो?
गार्डन.
हां, नाही नाही, गार्डन नाही,
गार्डन. लांब झाला.
प्राणी संग्रहालय कुठे?
लांब.
कात्रज. कात्रज प्राणी संग्रहालयात गेलो होतो आपण, आहे की नाही?
आता आणि खोटे प्राणी मी पाहिले आणि गार्डनला मोठे आहे.
हां.
कुठला?
बाबू क्यों, बाबू क्यों पकडे हूँ? समजे नाही आहे. हे ऐक श्रेयांश, ऐक. हां, आपलं काय चाललं? T for S T.
tiger.
U for
Umbrella.
Umbrella म्हणजे छतला नाही, छत्री. आणि व्ही फॉर व्हॅन म्हणजे गाडी. डब्ल्यू फॉर वॉच म्हणजे घड्याळ.
वॉच.
आणि X for X ray.
Christmas.
X ray म्हणजे फोटो.
फोटो.
आणि वाय फॉर याक म्हणजे याक म्हणजे याक. आणि झेड?
झेब्रा.
झेब्रा म्हणजे? झेब्रा म्हणजे झेब्रा. ए श्रेयांश, आता 1 2 1 2 3 4 म्हण बरं एकदा बाबडी. ए बाबू, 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 1 2 3 4 म्हण ना एकदा. ए हा, हाय हाय. 1 2 3 4 म्हण एकदा. हां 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 10. हां हां, 13. हां, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हां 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 हां.
28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39,
हां. हळूहळू दुर्वा. हां. हां. हां, 40.
31, 32, 41, 42, 43, 45, 45,
हळूहळू. 46.
46, 47, 48, 49, 40,
हां. हां. 50.
50, 51, 52.
नीट बस, नीट बस इथं. भक्ती, भक्ती, इथं बस. हां.
56, 56.
हां, 51, 51पासून म्हणा. हां हां हां, 53. हां हां हां. हां. 70, 70.
17, 21, 72, 73, 74, 25, 26, 70, 78, 79, 70,
हां हां. हां. 80. ए, भांडण नाही श्रेयांश, भांडण नाही.
80, 81, 82, 83, 84, 85, 86,
हां हां.
80, 9, 90, 91, 92,
हां. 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 मला मारू नको बाबू, मला मारू नये.
94, 95, 96, 90, 7,
हां. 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 हां हां.
98, 99, 100.
हां. हां. झालं.
100.
हां बाबू, तुला ताई काय म्हणते?
दादा.
आणि शिर्या कोण म्हणते? मी म्हणतो का? हां हां हां. कोणाला मारणार? मला काय करणार? छडी मारणार? अच्छा, लागलं लागलं, दुरात लागलं. आणि शिर्या कोण कोण म्हणते तुला? हां, शिर्या म्हणलं की काय करणार तू?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
मारणार? मारू नये, मारू नये.
शनिवार बस झालं.
9.